करीत असताना सलाबाद प्रमाणे याही वर्षी सादर करीत आहोत तुफान विनोदी दानची गल फारा कुणीतरी केलाय लिंबू जाम आणि साऱ्या गावाला फुटलाय घाम अर्थात खाल्ली नुसती अमृत फळ भोग आता कर्माची फळ खाल्ली नुसती अमृत फळ फळ हो या देखाव्यातील सर्व प्रसंग आणि पात्रे पूर्णपणे काल्पनिक का असून याचा वास्तवाशी काही संबंध आल्यास तो केवळ योगायोग समजावा कुत्र्याच्या मागण पळून पळून खायन वर कसा वाळायस बघ जरा त्या परीस एक मैस पाळली असतीस तर घरात दूध तरी खाऊन अंगाला तरी लागला असत रे अरे मोन्याले का माझी कुत्री चार दिवस झालं भाकरी खायला झाली मला तरी शंकाय बावा कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटते तेर तेर जा लोका की लोकांच्या दारात कुत्री हा गवायला वारत तग्या तू किती चांगला आहेस माहिती आहे की मला पोरगी लागायसाठी मडकेटाच्या झाडाला काळ्या बावल्याने तिचा फोटो बांधतोय हा सांगू का सांगू का आलाव्यात मसुदीच्या चित्च खाली उभा यो का तिला खून मारतोय मोका आणि बाजारवाड्यात जाऊन पाळण्यात घेते दोघ जण झोका ध्वा अरे घेपके मारदा तुझं माझं बोलणं नाही गावा पुढे कशाला लागलायस बोंबलायला बर बाबा बर अरे मोन्या परवा माझ्या छबीचा एका सेकंदात नंबर हुकला आणि कुणीतरी जोरात लिंबू जाम केला असं वाटा लागलंय बघ मोन्या काही लागतंय बघ मरदा होय वय मरदा मला बी कोणतरी जालिम बाबा बघायला पाहिजे अरे कर्नाटकात कोणतरी बाबा आहे म्हणत्यात म्हणजे माझ्या कानाव आहे एकदम जालिम आहे जरा जाय लागतंय बघ तिकड अरे कोण आहे कोण आहे तिकड मग पसन इच्छा तोय आणि जादू टोण्याची भाषा करतोय तो अरे लोकांचं वाईट करायच्या आधी आपले हात काळ होत्या म्हातारी लागली बोंगला अरे टोनिया आणि मोनिया तुम्ही हायच हवंय अरे तुमच्या तिरडीचा बांबू मोडला तुमच्या अरे तुमची लाकडं निली मसना तुम्हाला भरली रिक्ती काम धंद बघायचं टाकून की धंदा करतायचा कसं झालं म्हणजे मोन्या मला म्हणला हे बघ मोन्या मोन्या चल आमची म्हातारी डोकं खाय लागलीया घरात बिनताप आणि बाहेर बी ताप आमची म्हातारी हिची भलं हिची ओची जाई ना मी झाली लवकर चल महाराज भाकरी खाईना झाले आणि परवा माझ्या कुत्र्याचा नंबर थोडक्यात खोकला काहीतरी करा महाराज कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटतोय महाराज काहीतरी जालीम उपाय करा महाराज तुझं जो जोरात काम केलंय असं देवाचं म्हणणं आहे मग त्यावर काहीतरी उपाय करा महाराज हा देवाला कोंबडा आणि एक बकर द्यायला पाहिजे असं महाराजांचं म्हणणं आहे महाराज मग तुम्हाला कोंबडीशी पक्का आणि चमडे काय नाही दोन वाट्या मरते दोन पेल रस्सा आणि मापट्याचा भात म्हणया मोन्या महाराज चांगला जीवचा दिसतोय महाराज मंगळवारी दिलं तर चालतंय का नाही नाही का मंगळवारी त्यांच्या बायकोचा उपवास असतोय हा आणि शुक्रवारी महाराजांचा उपवास असतोय म्हणया महाराज चांगलाच आपल्या सवडीनं करायला सांगतोय की रे महाराज हे दिल्यावर माझं पुत्र नम्रात येईल नव <laughs> <laughs> सोय खुशीनं दिलं तर तुमचं काम होणार आणि कुचमत दिलं तर आणि अडचणी वाढणार महाराज महाराज मग आता लावा कौल मैदानात टाका म्हणजे तुमचं काम शंभर टक्के होईल जावा तली का मतरून दिले ना काम होईल मग जमलच मोन्या मोन्या चल लवकर संध्याकाळी बाजारवाड्यात गौतमी पाटील येणार आहे गौतमी पाटील वय वय मर्दा सबसे कातील गौतमी पाटील चल चल जाऊया जा। जा अशाना असाय लागली कि पोरं बिघडायची ना का असा का तिकड अरे टोनिया मोनिया तुम्ही हाय काय अरे तुमच्या पालखीचा बांबू त्यो तुम्ही आणले असा येतोय म्हणायचं म्हातारी चलो, <laughs> तो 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 चलो। <laughs> अरे लावणी कशी असावी पहिले लावण्या कश्या होत्या ती नवारी साडीत लचकणं मुरड होतं तुम्हाला बघायचं हाय तर बघा कोणची नाच सुन कशी नाच ते बघा i'm la to मोन्या तू पण टोण्याला नागर मुंडणीला जावाय गेलाय ना ते अजून पत्त्या नाही सांगत होत नाही तू जादू टोना करू नगोसा आता बस कामाची फळे बघत

अरे मला माहित आहे अरे परवा तो नाच सुनाचा भाऊ दाजी दाजी करत गौरीची शिदुरी द्यायला आला होता आणि तो तर हुंबऱ्याच्या बाहेर न शिदुरी देऊन गेला अरे पण कोण पण माणूस येणार झाले घरात म्हणून जरा तुम्ही घाल म्हंटल थातकी नव्हते तुम्ही

सांगत होतो नाही ते धंदा करू नका बोलून झाडावरी बोलला किलबिले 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 शंभो शंकरा उतिवंकरा महादेवाला बेलगाला खरं सांगणार खोक सांगणार नाही शंभो शंभो महाराज आभट काय झालायचा माणसं पारसा कडन तरी जाऊन येऊ देत की आता जग बिंग बोल तुझी काय अडचण आहे काय सांगू बाबा माझ्या नातवाला मारलाय सगळे औषध पाणी आणि देव देवरा शिबीर झाली खरं गुण काय अजून ये ना झालाय अरे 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 ते बघितल्याशिवाय कळणार नाही उठाय ना तू बोलवा त्याला बाहेर होय होय ये येनिया बाहेर आला त्याला अरे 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 खूपच वाईट परिस्थिती आहे संगत गुण वाईट दिसतोय वे बाबा संगत गुण वाईट असता तर यो जगलाच नसता मी म्हणून सोचले हात दाखव बाळा आव त्याला हात उघडा येत नाही ते शिरा कडल्या त्यानं बरं मग पाय बघून सांगतो बसवा खाली त्याला दिसतोय महाराज पाय बघून सांगायलाय म्हणजे हाताच्या रेषा दिसत नाहीत पायाच्या तरी दिसत्यात का बघूया पाय दाखवा बरं हम्म पायान वाय वाटत होय बाबा होय सगळ्या बारा वाडीत ना माणसं करात उतरायला येत होती हम्म पायामध्ये लक्ष्मीचा वास आहे कपाळामध्ये महादेवाची पिंड आहे घरामध्ये शांती लाभत नाही मोठा मोठा विधी सांगतो नंतरचा सा विधी नंतर सांगतो सिंगापूरला जाणार आहे महादेवाला तेल घालतो तुमच्या नावानं एक्कावन्न रुपयाची दक्षिणा द्यावी लागेल आता रे देऊ नको मान बघत होतो तुझं फुडक सांगतो कुत्र्याला किंमत आली खरं माणसाला किंमत नाही आली खरं का खोट संडासाच्या दारा एवढी घाल खरा तांडीस बक्षीस पाचशे रुपये आणि वाठला उदळतोस पंधराशे खरंय का घरामध्ये आंघोळीला निर्माण होतोस आणि कुत्र्याला सांगतो मावळी ऐकायचं सात पानाचा खण सात सुपारी सात काफराच्या वड्या सात उदकाड्या हळद कुंकू आणि मध्ये एक मोठा दिवा या सात वेळा मागणं फुडणं उतरून नदीवर सोडताना जाखवे करून सोडा तांब्यावर पाणी आणि त्याच्या डोह्याला पाणी लावा नको तांब्याला काही होणार नाही बारही तांध्यावर ओथावे लागेल त्याशिवाय शुद्धी येणार नाही जाथो आता पिंगळा झाडावर शंभो शंभो होय चला चला आजच करतो बाबा अरे घ्या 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 पुढं पुढे या पुढं मोन्याला बसव पुढं ये बस चाड रे चाळ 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 अरे मोन्या परिंगीत नाहीतर अंड नको चितर रुतल बघ अरे हा मोर पाऊस धरायला लागलाय चांग भले चांग भले चांग भरे पाऊस राहायला नाही जरा अरे काय गोडा हाय आहे काय कि मारदा पोळ्या नुसतं खाऊ का करणारीच्या तोंडावर ठुकू बरा असू तिक तिकडे मारदा सोडा बघू हे सोडा हे घ्या हे बर आता शिजू बनी दारू काढत तेवढी परत थांब मारदा हे महाराज अरे अरे मग काढ की जरा अरे शिस्तात वय नाही तर धूर दुसरीकडनं येईल तुझा पिंटुझा थांब की हे फुकणी घे तेवढ्याला कीक बसायची नाही तुझी आ, चल आता देवाने सगळं मान्य करून घेतलंय बघ हा याला या पिंटू दा अगा टोण्याचा कार्यक्रम झालाय पाहुण्या पेसनी फोन झाले तुम्ही आश्चर्य तिथून निघून या बरं अरे मोन्या चल टोण्याचा कार्यक्रम झालाय या चला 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 चल, चल. पिंटूदार सावळे जा अकरा फोन केलास का नाहीस आलिया आलिया शिवपंत आलिया हे माझ्या चिरी मटके आईच्या आत्ता आली यार रडायला हा घाण काढायला आम्ही आणि चिपता गाणी पाठक्या माग आत्ता आली असे भाऊ गेलेल्याच काय नाही बघ तुला ये भास कर आता उचला का त्याला लोक कवा ठेवलं तात्काळ्यात उचला भक्तानो मन श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी आपल्या मनातील भीतीच झोंधू लोक गैरफायदा घेतात त्यावर आपली भाकरी भाजतात आपल्या समाजाला लागलेली ही अंधश्रद्धेची कीड आपण वेळीच रोखली पाहिजे तरुणांनो लिंबू करणी या गोष्टीत न अडकता आपलं करिअर घडवा म्हणूनच आमच्या मंडळाने केलेला हा जनजागृतीचा कार्यक्रम बोला गणपती बाप्पा त्यांच्या बसलेल्या बाकाला